100 दिवसीय टीबी मुक्त भारत अभियानाअंतर्गत सारंगखेडा व अनरद येथे तपासणी शिबिरचे आयोजन. याबाबत सविस्तर माहिती अशी की 100 दिवसीय टीबी मुक्त भारत अभियानाअंतर्गत जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सोनवणे सर, जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर चव्हाण सर, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर वळवी सर यांच्या मार्गदर्शनाने प्राथमिक आरोग्य केंद्र सारंगखेडा व अनरद येथे आरोग्य तपासणी शिबिरचे आयोजन करण्यात आले होते. यात 60 वर्षावरील व BMI कमी असलेले व क्षयरोग रुग्णांचे संपर्कात आलेले व्यक्तींची तपासणी मोहीम राबवण्यात आली. त्यासोबतच असंसर्गिक रोगाचे देखील या ठिकाणी तपासणी करून उपचार करण्यात आले. यासाठी doctor Rajan Dugad, doctor Arif Shah, CN Patil, सर्व आरोग्यसेवक व आरोग्यसेविका व आशाताई कर्मचारी वृंद यांनी परिश्रम घेतले. Aamcha Maharashtra न्यूजसाठी कल्पेश भोईसोबत वसीम पठाण, सारंगखेडा. आपल्या परिसरातील संपूर्ण बातम्या आपल्या मोबाईलवरती पाहण्यासाठी Aamcha Maharashtra या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.